नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण योगेश आमले यांच्या प्रक्षेत्रावर आहोत. या ठिकाणी हा अतिशय महत्त्वाचा जोडधंदा शेतीला त्यांनी या ठिकाणी उभा केलेला आहे.
दुग्ध व्यवसाय.
आज आपण आजच्या भागामध्ये त्यांच्या या दुग्ध व्यवसायाबद्दलची माहिती घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव योगेश आमले, राहणार किनगाव, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. मी हा व्यवसाय 2017पासून करत आहे. माझं वय 30 वर्ष आहे. कॉलेज झाल्यानंतर मी माझ्या व्यवसायामध्ये पाहिलं, पण कुठं काय नोकरीची आशा नव्हती.
करून पाहिलं.
नंतर आपल्या डोक्यात आलं की आपल्याकडे शेती आहे, वडिलोपार्जित शेती आहे आपली. मग आपल्याला वाटलं की आपण काहीतरी करावं, म्हणून मी दूध व्यवसाय सुरू केला. त्यानंतर अगोदर घेत घेत अनेक गायी तयार केल्या आपण त्याच्यापासनं. आणि आता माझ्याकडे मिनिमम 10-12 गाय आहेत. आणि आता माझं दोन टायमाला 100 लिटर दूध चालतंय सध्या. आणि आपण पाहू शकता माझ्या पाठीमागं आता हा मुक्त संचार गोठा आहे 100 बाय 100चा. इथेच त्यांना पिण्यासाठी पाणी ठेवलेलं आहे आपण. आणि कुलिंगसाठी हे दोन झाडं आहेत. आपल्या गोठ्यामध्ये फॅन वगैरे काही तुम्हाला दिसणार नाही, जे नॅचरली आहे, नैसर्गिक आहे. तुम्ही पाहू शकता पाठीमागं इकडे लिंबाचं झाड आहे, पाठीमागं आराम करत आहेत या टायमिंगमध्ये गाई. आता जस्ट ही गाय आपण पाहू शकता, ही गाय आता दोन टायमिंगमध्ये चालते 24-25 लिटर. त्या गायचं वेत आहे दुसरा. आपण पहिल्या वेत घरीच तयार केलेली गाय आहे आपल्या. आता चालते 25 लिटर दोन टायमिंगमध्ये. आता ह्या वर्षी सरकारने निर्णय घेतला 3585. अगोदर की जे की समजा 2021-22मध्ये 35 रुपये दर भेटत होता आपल्याला, आणि आता आहे 26 रुपये दर. आता सध्या हा व्यवसाय थोडासा लॉसमध्ये चालला आहे, कारण की कारण आहे असं आहे की खाद्याचे भाव वाढले. आणि माझी एक अशी सरकारला अशी मागणी आहे की खाद्याचे भाव बी कमी झाले पाहिजेत. जसं की आता दुधाचे भाव कमी केलेत, मग खाद्याचे भाव का कमी केले नाहीत? खाद्याचे भाव जर नाही कमी झाले तर हा दूध व्यवसाय घाट्यामध्ये चालला आहे इथून पुढं. आता माझ्यासारखे नवीन तरुण जे की ह्या दूध व्यवसायाच्या पाठीमागे लागलेत किंवा करायला लागलेत, ते त्यांना जोडधंदा म्हणून त्यांना जे करायचं आहे. आता हे समजा थोडक्यात 3585 दर अगोदर आम्हाला 34-35 पडायचा, तो आता चालला आहे 25-26पर्यंत. सध्या आता लॉसिंगमध्ये चाललो आहे आम्ही. आता नवीन करणारे जे शेतकरी आहेत त्यांना ज्यांना काही नवीन करायचं आहे, जसं की 2017पासून आता 2023 चाललंय.
व्यवसाय करतोय.
पहिलं जसं की मी एका गायीपासून सुरुवात केली होती, माझ्याकडं मिनिमम 20 ते 25 गाईपर्यंत टार्गेट ठेवलेलं आहे मी. आता माझ्याकडे 10 ते 12 गाई आहेत.
माझं दिवसाकाठी 70 ते 80 लिटर दूध जातं. तुम्ही म्हणाल की यार 12 गाई आहेत आणि 70-80 लिटर दूध कसं काय? तर आता मिनिमम माझ्याकडे 5 गाई दुधाच्या आहेत, 5 गाई गाभण्या आहेत, जी की दूध बंद आहे आता सध्यामध्ये. मग दोन टायमिंगमध्ये माझा दोन टायमिंगमध्ये सकाळी 40 आणि संध्याकाळी 40 लिटर दूध जातं. अगोदरच्या टायमिंगमध्ये की समजा माझ्याकडे 35-36 रुपये दर लागत होता. 20 एकर जमीन आहे माझ्या घरची, पण मी फक्त 2 एकरमध्ये चारा ठेवलेला आहे. बाकीच्या जमिनीमध्ये मी सोयाबीन घेतो, तूर घेतो, हरभरा घेतो. त्यांचा जे वाळलेला भुसा आहे तो ह्यांना वापरतो मी खाद्य म्हणून. आणि दोन टायमिंगची मिल्किंगचे आमचा वेळ आहे सकाळी 6 आणि संध्याकाळी 6. आता सध्या हिरव्यामध्ये आपण ह्यांना वापरत आहेत. इकडे नेपियर आहे माझ्या पाठीमागं, पाहू शकता नेपियर घास गवत आहे पाठीमागं. आणि इकडल्या साईडला पाहतात आपण ह्यांना की आपण बडी ज्वारी म्हणतो की जे जुंधळा म्हणतो, आमच्या इकडे जुंधळा म्हणलं जाते. आता ह्याचा कडबा तयार होतो घरी माझ्या, ह्याचा कडबा काही ह्यांना वापरला जातो. शेतकरी मित्रांनो, माझ्या पाठीमागं ही आहे 5 HP ची कुट्टी मशीन, जी की ही मशीन आहे रुद्राणी कंपनीची आणि ह्याचं अनुदान मला भेटलेलं आहे गव्हर्नमेंटतर्फे. आणि आता ही माझ्याकडे बऱ्याच दिवसापासून चालू आहे. तुम्हाला ट्रायलमधून दाखवू शकतो मी की कुट्टी कशी चालते. आहे चालू. पाहू शकता मित्रांनो, ही आहे मिल्किंग मशीन, जी की अगोदर शेतकऱ्यांना दूध धारा काढायला खूप वेळ लागायचा. नंतर कंपनीने हे मशीन तयार केलेलं आहे आणि हे मशीन आपण आपल्या गोठ्यावर बसवलेलं आहे. आणि ही आहे लाईन, एअर लाईन म्हणतात याला. आपण पाहू शकता या ठिकाणी दूध निघत आहे.
ते दत्ता मामाने फोटो काढला का उगाच माझ्या? ते म्हणायचं, हो का, हो का, काढा बघा म्हणायचं.
5 मिनिटामध्ये दूध होऊन जातं मित्रांनो, जे की हातानं काढल्यानंतर 10 मिनिट लागतात आणि मिल्किंग मशीनवर 5 मिनिटामध्ये दूध होऊन जातं. आपण पाहू शकता, आता सध्या माझ्याकडं 5च गाई आहेत मिल्किंगसाठी.